महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जुन्या वादाच्या कारणावरून डोळ्यात मिरची पावडर टाकत कात्रीने जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना समोर आली आहे. ही धक्कादायक घटना माजलगाव तालुक्यातील लोणगाव येथे घडली आहे. अनिल गायके असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. तुझ्या भावानं माझ्यावर केस का केली असा जाब विचारत डोळ्यात मिरची पावडर टाकून कात्रीनं हल्ला करण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अनिल गायके हा तरुण लोणगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून घरी चालत जात होता. या दरम्यान एका किराणा दुकानासमोर गावातीलच आरोपी गोपाळ राऊत यानं हातातील मोबाईल फोन हिसकावून घेत मोबाईल जमिनीवर फोडला. नंतर मिरची पावडर त्याच्या डोळ्यात टाकली आणि कात्रीनं त्याच्या छातीवर सपासप वार केले. या हल्ल्यात अनिल गायके यानं आरडाओरड केला. अनिल गायकेचा आवाज ऐकताच त्याचा भाऊ ज्ञानेश्वर गायके पळत आला. त्याच्याही मानेवर राऊत यानं कात्रीनं वार केले. त्यानंतर रस्त्यावरील लोकांनी त्या ठिकाणी धाव घेत गायके भावंडांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गोपाळ राऊत यानं तेथून पळ काढला. यानंतर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून गोपाळ राऊत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास दिंद्रुड पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.